मुंबईच्या पूर्व द्रुतगती महामार्गावर टायगर ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी हुल्लडबाजी करत गाडीच्या टपावर बसून धिंगाणा केला आहे. गुन्हा दाखल. मुंबईच्या पूर्व द्रुतगती महामार्गावर टायगर ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी हुल्लडबाजी केल्याचे समोर आलेलं आहे. वेगवान गाडीच्या टपावर बसून तरुणांकडून रस्त्यावर धिंगाणा घालण्यात आलेला आहे. सोशल माध्यमातून व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. व्हायरल व्हिडिओची दखल घेत MIDC पोलिसांनी मध्यरात्री धिंगाणा करणारे टायगर ग्रुपच्या सदस्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टायगर ग्रुपचे सदस्य रोमिओ राठोड आणि संतोष राठोड सोबत स्कोडा गाडी चालकाच्या विरोधात MIDC पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतं आहे की टायगर ग्रुपने स्वतःचा जीव धोक्यात घालून इतरांच्या जीवाला धोका पोहोचवण्याचा प्रकार केलेला आहे. सध्या MIDC पोलिसांनी हुल्लडबाजीमध्ये वापरण्यात आलेली स्कोडा कार जप्त केलेली आहे. या कार्यकर्त्यांचे व्हिडिओ बनवण्याचा मागचा हेतू काय होता, यासोबतच मुंबई परिसरात या व्हिडिओच्या माध्यमातून दहशत निर्माण करण्याचा उद्देश होता का, या संदर्भात MIDC police अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.